डॉ. बाबासाहेब आंबेडकर हे भारताच्या सामाजिक, राजकीय आणि बौद्धिक इतिहासातील एक अत्यंत प्रभावशाली व्यक्तिमत्व होते. त्यांनी आपल्या आयुष्यातील प्रत्येक टप्प्यावर सामाजिक न्याय, समता आणि मानवी हक्कांसाठी संघर्ष केला. त्यांचे कार्य, विचार आणि लेखन आजही लाखो लोकांसाठी प्रेरणास्त्रोत आहेत. बालपण आणि शिक्षण. भीमराव रामजी आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू येथे झाला. ते महार जातीत जन्मले होते, जी त्या काळी अस्पृश्य मानली जात होती. त्यांचे वडील रामजी मालोजी सकपाल हे ब्रिटिश सैन्यात होते आणि शिक्षणाचे महत्त्व जाणणारे होते. भीमराव यांनी प्राथमिक शिक्षणात अनेक अडचणींचा सामना केला, परंतु त्यांनी शिक्षणात उत्कृष्ट कामगिरी केली. त्यांनी मुंबई विद्यापीठातून पदवी प्राप्त केली आणि नंतर उच्च शिक्षणासाठी अमेरिका आणि इंग्लंडला गेले. कोलंबिया विद्यापीठातून MA आणि PhD पदव्या मिळवल्यानंतर त्यांनी लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समधून DSc पदवी प्राप्त केली. त्यांनी बॅरिस्टरची पदवीही मिळवली. त्यांच्या शिक्षणाच्या प्रवासात त्यांनी भारतीय शाही अर्थव्यवस्थेचे प्रांतीय विकेंद्रीकरण आणि रुपयाचा प्रश्न यासारख्या विषयांवर संशोधन केले. सामाजिक आणि राजकीय चळवळी. चवदार तळे आंदोलन. महाड येथील चवदार तळ्याचे पाणी अस्पृश्यांना पिण्यास बंदी होती. डॉक्टर आंबेडकर यांनी 20 मार्च 1927 रोजी या अन्यायाविरुद्ध सत्याग्रह केला आणि अस्पृश्यांना पाण्याचा अधिकार मिळवून दिला. हा दिवस सामाजिक सबलीकरण दिन म्हणून ओळखला जातो. मनुस्मृती दहन. मनुस्मृती हा ग्रंथ जातीव्यवस्थेचा आधार मानला जात होता. डॉक्टर आंबेडकर यांनी 25 डिसेंबर 1927 रोजी महाड येथे मनुस्मृतीचे दहन करून जातीय भेदभावाचा निषेध केला. काळाराम मंदिर प्रवेश आंदोलन. नाशिक येथील काळाराम मंदिरात अस्पृश्यांना प्रवेश नाकारला जात होता. डॉक्टर आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली 2 मार्च 1930 रोजी सत्याग्रह करण्यात आला. त्यांनी स्पष्ट केले की मंदिरात प्रवेश करणे म्हणजे हिंदू मनाला केलेले आवाहन आहे. कामगारांसाठी कार्य. डॉक्टर आंबेडकर यांनी कामगारांसाठी 8 तासांचा कामाचा दिवस, किमान वेतन, ESI, PF यांसारख्या सुधारणा अंमलात आणल्या. त्यांनी कामगारांच्या हक्कांसाठी अनेक कायदे आणि धोरणे तयार केली. राजकीय कारकीर्द. डॉक्टर आंबेडकर यांनी 1936 मध्ये स्वतंत्र मजूर पक्ष स्थापन केला. स्वातंत्र्यानंतर ते भारताचे पहिले कायदा मंत्री झाले आणि भारतीय संविधानाच्या मसुद्याचे अध्यक्ष होते. त्यांनी संविधानात समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि धर्मनिरपेक्षता यांचा समावेश केला. बौद्ध धर्म स्वीकार. डॉक्टर आंबेडकर यांनी 14 ऑक्टोबर 1956 रोजी नागपूर येथे 5 लाख अनुयायांसह बौद्ध धर्म स्वीकारला.
त्यांनी बुद्ध आणि त्यांचा धम्म हे पुस्तक लिहिले, ज्यात त्यांनी बुद्धाच्या शिकवणीचे सविस्तर वर्णन केले. साहित्यिक योगदान. डॉक्टर आंबेडकर यांनी अनेक महत्त्वपूर्ण पुस्तके लिहिली. जातीचे उच्चाटन, अनायलेशन ऑफ कास्ट, जातीव्यवस्थेवर कठोर टीका करणारे पुस्तक. बुद्ध आणि त्यांचा धम्म, बौद्ध धर्माचे सविस्तर विश्लेषण. शूद्र पूर्वी कोण होते, शूद्रांची ऐतिहासिक पार्श्वभूमी स्पष्ट करणारे पुस्तक. पाकिस्तानविषयी विचार, पाकिस्तानच्या निर्मितीच्या संदर्भातील विचार. थॉट्स ऑन लिंग्विस्टिक स्टेट्स, भाषिक राज्यांच्या निर्मितीवर विचार. रिडल्स इन हिंदुइझम, हिंदू धर्मातील विरोधाभासांवर प्रकाश टाकणारे पुस्तक. वैयक्तिक जीवन. डॉक्टर आंबेडकर यांचे पहिले लग्न रमाबाई आंबेडकर यांच्याशी झाले. त्यांना यशवंत नावाचा मुलगा होता. रमाबाईंच्या निधनानंतर त्यांनी 1948 मध्ये सविता आंबेडकर यांच्याशी विवाह केला. महापरिनिर्वाण. डॉक्टर आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण 6 डिसेंबर 1956 रोजी वयाच्या 64व्या वर्षी दिल्लीच्या निवासस्थानी झाला. त्यांना मरणोपरांत 1990 मध्ये भारतरत्न हा सर्वोच्च नागरी पुरस्कार देण्यात आला. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याबद्दल सविस्तर माहिती सर्वांना मिळेल.